आज मी जे प्रश्न विचारणार आहे त्याची उत्तरं तुम्हाला क पासून द्यायची आहेत. ठीक आहे. दोन्ही रांगेतला जो मुलगा किंवा मुलगी पहिले उत्तर देईल तो तिथेच राहील आणि उत्तर नाही देता आलं किंवा चुकलं किंवा उशिरा दिलं तर त्या रांगेतली मुलगी किंवा मुलगा शेवटी जाऊन उभा राहील. ठीक आहे. क पासून उत्तर सांगायचे. ठीक आहे. क पासून एक फळ.
कलिंगड.
जा मागं तू. तू थांब तिथंच, थांब तिथंच, तिथंच थांब. हां, परत सांगायचं दुसरं पण तू. केळी. क पासून एक फूल.
कमल.
चल तू मागं आता. दाराला लावतात ते.
कडी. कडी.
ठीक आहे, चल मागं. आपण अंगावर घालतो ते.
कपडे. कपडे. कपडे.
चल मागं. तो त्याने आधी सांगितलं. कच्चा आंबा.
कैरी.
ज्यातून आपण चहा पितो.
कप. कप.
एक पक्षी.
कावळा. मी बोलले.
ज्याची चव कडू असते.
कारलं.
गाडीच्या किंवा घराच्या खिडक्यांना लावतात.
कपडा.
कपडे लावतात का? ज्याने केस विंचरतात.
कंगवा.
ज्याच्यात वरण आणि भात शिजवतात.
कुकर.
हा, कुकर बरोबर आहे. चल. एका आजाराचं नाव, जो आत्ताच काही दिवसापूर्वी आजाराचं नाव होतं, एक आजार होता तो.
दोन.
नाही येत? सांगा एका आजाराचं नाव. मागचे नाही बोलायचा. नाही येत दोघांना? चला दोघं पण मागं. सांग एका आजाराचं नाव.
कोरोना.
हा, बरोबर. चल मागं तू. घराच्या कडीला आपण बाहेर जाताना लावतो ते.
कडी.
कडी नाही, कडीला लावतो आपण बाहेर जायचं असलं की.
कुलूप.
हा, चल. आपण ज्यातून चहा पितो.
कप.
दोनोने बरोबर. चल, दोघांनी सोबत सांगितलं. कुलूप उघडायला वापरतात ती.
चावी.